शेतकरी बांधवांनो नमस्कार, आपलं पुन्हा मी सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये सध्या पाण्याचं व्यवस्थापन याबद्दल आपण आज थोडंसं बोलू आणि त्याचबरोबर जे आहे तर आले पिकामध्ये फुटवा फुटव्याची संख्येचे नियोजन म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांचे जे प्लॉट आहे म्हणजे सगळं लागून आता प्लॉट लागणी करून हे चार चार महिन्यापर्यंत प्रत्येक आलेला हे झालेले आहे. चार महिन्यामध्ये आले पिकामध्ये जे आहे तर फुटव्याची संख्या ही फार महत्त्वाची असते आणि त्यामध्ये फुटव्याच्या संख्येवर आल्याचं जे उत्पादन उत्पादनाचं जे गणित आहे ते अवलंबून असतं. तर शेतकरी मित्रांनो, आता चार महिन्यानंतर काय होतं की आले पिकाला मॅच्युरिटी मॅच्युरिटी स्टेज येत असते. मॅच्युरिटी स्टेज येणे म्हणजे काय की आले पिकामध्ये हुरडे बोंड हे चालू होऊन जात असतात. हुरडे बोंड जेव्हा चालू झाले तर त्यानंतर खाली आल्याचा जो कंद आहे तर कंद पोषणाला सुरुवात होऊन जात असते. तर कंद पोषणाला सुरुवात झाल्याच्या नंतर आपल्याला आले पिकामध्ये जे असतं तर पाण्याचं हे सगळ्यात महत्त्वाचं व्यवस्थापन, त्यानंतर जे आहे तर क जे खताचं व्यवस्थापन करणे हे फार गरजेचं असतं. तर शेतकरी मित्रांनो, खताचं व्यवस्था पासा आपण सध्या पाण्याबद्दल बोलू तर पाण्याबद्दल बोलत असताना काय करायचं शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याची बेड मारलेल्या बेडवरती आपण आले लागवड करत असतो आणि प्रत्येक आपण ड्रीप जे आहे तर आपलं सोळा एम एमचं जे ड्रीप आहे आणि त्यामध्ये एक फुटाचं लॅटरल आणि या पद्धतीची सगळ्याची ड्रीप आहे. तर शे शेतकरी मित्रांनो, आपण जर ड्रीप चालवलं तर एका तासाला आपल्याला कमीत कमी साडेतीन ते चार लिटर एक ड्रीप आपल्याला पाणी देत असतं. आणि बेड सिस्टीममध्ये काय असतं शेतकरी मित्रांनो की बेडमध्ये जे पाणी आहे तर ते पाणी खाली जातं, खालून ओल ओल जे आहे कवर करत करत वर आपल्याला ओल दिसत असते, तर ओल आपल्याला ही दिसत असते. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी काय करतात की एकदा पाणी चालू केलं तर चार ते पाच घंट्यापर्यंत ही मोटर बंद करत नाही. तर शेतकरी मित्रांनो, पाणी हे जास्त प्रमाणामध्ये देऊ नका, जेणेकरून बेडच्या बाहेर पाणी निघेल असं आपल्याला पाणी द्यायचं नाही. पाणी देत असताना एक तिसऱ्या दिवशी किंवा दोन दिवसाआड आपल्याला एक दीड ते दोन तासचा मोटर चालवणे फार गरजेचं असतं, कारण की ठिबकची जी ओल असते ती भरमसाठ ओल असते आणि ती आपल्याला वरतून जर दिसत नसली तरी खाली जे पाणी असतं ओलावा हा एकदम असतो. पाणी देत असताना आपल्याला एक काळजी काय घ्यायची शेतकरी मित्रांनो की एक तर संध्याकाळच्या वेळेस किंवा सकाळच्या वेळेस किंवा रात्रीच्या वेळेस आपल्याला ठिबकने पाणी देणे फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, दुपारच्या वेळेस आपल्याला पाणी देणं शक्यतो टाळावे, कारण की जे आहे सध्या उष्णता ही फार आहे आणि दमट वातावरण आहे, तर त्यामध्ये जमीन ही तापलेली असते. आपण जेव्हा काय करत असतो, पाणी जर ते दुपारच्या वेळेस पाणी देतो तर पाणी देत असताना काय होतं की दुपारच्या वेळेस पाणी दिल्याच्या नंतर मा जमिनी तापलेली असते, त्याच्यातून एक बाष बाष्प तयार होतं, म्हणजे आपण दिलेलं पाणी आहे त्या वाफेच्या रूपाने बाहेर निघतं, कारण की जमीन ही तापलेली असल्यामुळे. आणि त्यामुळे काय होतं की जे आहे आल्याच्या मुळ्याला जे आहे तर ते मुळे हे डॅमेज होण्याची शक्यता असते. आणि डॅमेज होण्याची शक्यता म्हणजे मुळं जे आहे तर ते खराब होण्याची शक्यता असते, त्यामुळे कंदकुजीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढू शकतो. आणि जे आहे आपण बरेचसे रासायनिक खते किंवा जे कंपोस्ट खताचा जास्त वापर केल्यामुळे जमीन ही ताबडतोब कोरडी होत असते, तर त्यामुळे आपल्याला सकाळ किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला पाणी देणे हे रात्रीच्या वेळेस हे फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण ब बोलू की बा फुटव्याचं नियोजन. फुटव्याचं नियोजन करत असताना आपल्याला काय करायचं आहे की सध्या आपल्याला कुठल्याही प्रकारचं वॉटर सोल्युबल द्यायचं नाही, पण आपल्याला पी एस बी जे जीवाणू आहे म्हणजे स्फुरद वेळ वेळ करणारे जीवाणू, त्याचा आपल्याला आले पिकामध्ये हा वापर करायचा आहे. तर त्याचा वापर करत असताना आपल्याला जे आहे तर चांगल्या कंपनीचं पी एस बी बॅक्टेरिया आहे ते आपल्याला वापरणं गरजेचे आहे. आता ह्या उष्ण उष्ण आणि या दमट वातावरणामध्ये आले पिकाची मुळी आणि फुटवा या दोन गोष्टीवर काम करणं फार गरजेचं आहे. तर या दोन गोष्टीमध्ये जर म्हणलं तर आपण एक मायकोरायझा आणि ह्युमिक ॲसिडची एक आळवणी करावी आणि त्यानंतर मला असं वाटतं की ज्या शेतकऱ्यांच्या आले पिकामध्ये फुटव्याची संख्या कमी असेल तर त्यांनी पी एस बी या जीवाणूंचा वापर करावा. पी एस बी जीवाणूमुळे जे स्फुरद जे आहे ते रावे विरघळणारे जीवाणू असतात तर ते आपल्या पिकाला स्फुरद अवेलेबल करून देत असतात. स्फुरद अवेलेबल करून दिल्यामुळे फुटव्याच्या संख्येमध्येही वाढ होत असते. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं पाणी आणि फुटव्याचं नियोजनाबद्दल. असेच व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्रांनो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.